आमचं सरकार आल्यानंतर दादा चक्की पिसिंग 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 आमचं दोघांचं जमतंय आम्ही दोघे एकत्र येत संसार करतो पण ही कमळाबाई फार बनेल माझ्याजवळ उभी राहती माझ्याजवळ राहती पण नजर तिसरीकडेच असती महाराष्ट्रातला सिंचन घोटाळा झाला तो असाच झाला सत्तर हजार कोटी रुपये कागदावर खर्च झाले सगळा पैसा तिजोरी शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत देवेंद्रनी जो आरोप केलेला आहे तो आरोप जर खोटा ठरला तर देवेंद्रांनी राजीनामा द्यावा खरा ठरला तर मी राजकारणातन बाजूला मला क्यू करावीशी वाटते अशा पद्धतीनं इतकं खोटं बोलून म्हणजे इतक्या लवकर कसं काय ह्यानं हे सगळं आत्मसात केलेलं आहे देवेंद्रनी मला एनसीपी की बात करू तो एनसीपी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला महाराष्ट्र सिंचाई घोटाला अवैध खनन घोटाला इनकी लिस्ट भी बहुत लंबी है साठ हजार रुपए टन य सांगतो okay. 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 <laughs> okay. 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 will be जनता म्हणती हे लोकांना नाही आवडत he is likely to become the deputy chief minister of Maharashtra.